माझ्या दोन मुलांचे
उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार आयात करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ठाकरे पक्षासोबत असलेल्या तेजस्वी घोसाळकर या काँग्रेसच्या पंजा चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवू शकतात.
सगळ्यांना विनंती आहे की या प्रकरणाचा लवकरात लवकर
उद्धव ठाकरे आणि वरिष्ठांशी चर्चा करून त्या निर्णय घेणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय.
चौकशी करावी, एवढं माझं म्हणणं आहे.
सांगलीवरून मविआत तिढा कायम असतानाच आता वंचितनंही यात उडी घेतली आहे. सांगलीतून लढल्यास विशाल पाटलांना वंचित पाठिंबा देईल असं ट्विट स्वतः प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. सांगलीतून मविआतर्फे ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटलांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर या जागेवर आधीपासूनच काँग्रेसच्या विशाल पाटील यांनी दावा केलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेससह ठाकरे पक्षावर सडकून टीका केली आहे. नागपूरमधील सभेत ते बोलत होते. काँग्रेसनं ठाकरे पक्षापुढे नांगरी नांगी टाकली आहे. काँग्रेसमध्ये लढण्याची ताकद नाहीये. सांगलीत काँग्रेसची ताकद आहे. शिवसेना ठाकरे पक्षाची तिथे ताकद नाहीये, अशा शब्दात आंबेडकरांनी समाचार घेतला.
तरी आज त्यांची लढण्याची ताकद संपलेली आहे. त्यांची लढण्याची.
हातकणंगलेत शिवसेना उमेदवार धैर्यशील मानेंविरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढण्यावर आमदार प्रकाश आवाडे ठाम असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. कोल्हापूर दौऱ्यावर मुख्यमंत्री आणि आमदार प्रकाश आवाडे यांची अर्धा तास चर्चा झाली. यात नेमकी काय चर्चा झाली हे सांगायला आवाडेंनी नकार दिलाय. मुख्यमंत्री त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न करतायत. नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप सुटलेला नाहीये. याबाबतची चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू आहे असं विखे पाटील म्हणतायत. मुख्यमंत्र्यांसह वरिष्ठ अंतिम निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया विखे पाटलांनी घेतली आहे. नाशिकसाठी महायुतीचा उमेदवार अजून जाहीर झाला नाहीये. शिंदे पक्षाकडून हेमंत गोडसे, अजित पवार पक्षाकडून छगन भुजबळ तसंच भाजपकडून स्वामी शांतिगिरी महाराज हे तिघंही नाशिक लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मात्र अजूनही कुणाचीच उमेदवारी जाहीर झाली नाहीये. तरीही तिघांनी प्रचार मात्र सुरू केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार अजून निश्चित झाला नाहीये. मात्र भाजपकडून इच्छुक असलेले केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. आतापर्यंत राणेंनी जवळपास बारा प्रचार सभा घेतल्यात. उमेदवारी निश्चित झाली नसली तरीही जिल्ह्यात नारायण राणेंचे नारायण राणे हेच उमेदवार असल्याची चर्चा आहे. महायुतीत बच्चू कडूंना अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी केला होता. त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी अकोल्यातील मविआचे उमेदवार अभय पाटील यांना पाठिंबा जाहीर केला. दरम्यान अभय पाटील यांच्या बॅनरवर बच्चू कडूंचा फोटो झळकतोय. तसंच काँग्रेस जाहीरनाम्यातही कडूंचा फोटो असल्यानं संभ्रम निर्माण झालाय. वाशिममध्ये अभिनेता गोविंदा यानं राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी रोड शो केला. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघातून राजश्री पाटील या महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांच्यासाठी गोविंदानं प्रचार केला. यावेळी गोविंदाच्या चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती.
वाशिममध्ये गोविंदाच्या रोड शो दरम्यान पाकिटमारी करणाऱ्या चोराला नागरिकांनी चांगला चोप दिला. यवतमाळमधील महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी गोविंदाचा रोड शो घेण्यात आला. यावेळी खिसे कापून गर्दीचा फायदा घेत चोरी केली, मात्र नागरिकांनी त्याला रंगेहात पकडून मारहाण केली आहे. आदित्य ठाकरे सोळा एप्रिलला धाराशिव दौऱ्यावर आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आदित्य ठाकरे उपस्थित राहणार आहेत. यावेळी बाईक रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर आदित्य ठाकरे संवाद साधतील. सांगलीत काँग्रेस कार्यालयावर विशाल पाटील यांच्या उपस्थितीत नवीन डिजिटल बोर्ड लावण्यात आला. शुक्रवारी त्यांच्या संतप्त कार्यकर्त्यांनी कार्यालयावरील काँग्रेस नाव पुसलं होतं. त्यानंतर काल विशाल पाटील यांनी काँग्रेस कार्यालयाची पाहणी केली. यावेळी डिजिटल बोर्ड लावण्यात आला. तसंच कार्यकर्त्यांना संयम बाळगण्याचं आवाहन त्यांनी केलं. छत्रपती संभाजीनगरचे मविआचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. यावेळी संजय राऊतांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं. उद्घाटनाला अंबादास दानवे तसंच महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. पुण्यात अजित पवारांच्या भेटीसाठी त्यांच्या जिजाई बंगल्यावर शेकडो कार्यकर्ते आले. यावेळी अजित पवारांनी बारामती, मावळ तसंच शिरूर लोकसभा मतदारसंघातील नागरिकांशी संवाद साधला. एकंदरीतच लोकसभा जिंकण्यासाठी अजित पवारांची जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवार पक्षाच्या कल्याणराव काळे यांनी कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. त्यामुळेच अजित पवार पक्ष कल्याणराव काळेंच्या माध्यमातून ॲक्टिव्ह मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. चंद्रपूरच्या आर्णीमधील महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या समर्थनार्थ मनसे प्रचारासाठी उतरली. मनसेचे नेते राजू उंबरकर यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या सभेला हजेरी लावली. राज ठाकरेंच्या आदेशानुसार मनसे पूर्ण ताकदीनिशी मुनगंटीवारांना बहुमतानं विजयी करणार असं ते म्हणाले. धाराशिव लोकसभेसाठी निवृत्त पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकर यांना वंचितमधून उमेदवारी देण्यात आली आहे. आंधळकरांनी बार्शी शहरात मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केले. त्यांच्या उमेदवारीमुळे धाराशिव लोकसभेची निवडणूक तिरंगी होणार आहे. विजय वडेट्टीवारांनी मंत्री आत्राम यांना आव्हान दिलंय. आत्राम यांनी वडेट्टीवारांची भाजपसोबत हॉटेलमध्ये बैठक झाल्याचं म्हटलं होतं.
त्यांच्या बाजूला मी बसणार आता जाऊन.
त्यावर भाजपसोबतच्या बैठकीचे पुरावे द्या, नाहीतर राजकारण सोडा असं आव्हानच वडेट्टीवार यांनी आत्रामांना दिलंय.
मध्ये ते आपल्या विरोधी पक्षाचे नेते चार जून नंतर मला वाटतं आमच्या दोघांच्या मध्ये जीव
इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीत आत्राम यांचा गड ढासळणार असंही वडेट्टीवार म्हणाले.
रोहित पवारांनी अंतर्मुख होऊन विचार करण्याची गरज आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. भाजपमध्ये सर्वात जास्त घराणेशाही असल्याची टीका रोहित पवारांनी केली, त्याला विखेंनी प्रत्युत्तर दिलं. घराणेशाहीमुळेच तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे हे विसरून कसं चालेल असा सवालही विखेंनी केलाय. पालघरमध्ये ठाकरे पक्ष आणि भाजपला मोठा धक्का बसलाय. दोन्ही पक्षांचे शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीत प्रवेश केलाय. उद्धव ठाकरेंच्या शुक्रवारच्या सभेनंतर ही घटना घडल्यानं ठाकरे पक्षाला हा मोठा धक्का आहे. हितेंद्र ठाकूर यांची भेट घेत हा पक्षप्रवेश झालाय. संजय राऊतांच्या वक्तव्याची दखल घेण्याची आवश्यकता नसल्याचं मंत्री उदय सामंत म्हणाले. शिंदे गट भाजपच्या रखेलीच्या भूमिकेत असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला होता आणि त्याला प्रत्युत्तर देताना राऊतांच्या शिव्यांना जनताच उत्तर देईल असं सामंत म्हणाले. पुण्याच्या शिरूरमध्ये आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा समोर आलाय. गर्भवती महिलांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराच्या शिध्यामध्ये अळ्या आणि किडे आढळले, त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. यावर सत्ताधाऱ्यांचं फक्त निवडणुकांवर लक्ष असल्याचा आरोप शरद पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हेंनी केलाय. संबंधित कंत्राटदारावर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे. धुळे शहरातील अनेक भागात वीज पुरवठा खंडित झालाय, तर वीज वितरणच्या कार्यालयात कुणीही नसताना पंखे तसंच दिवे सुरू ठेवून विजेची उधळपट्टी सुरू आहे. वीज नसल्यानं नागरिक तक्रार देण्यासाठी आले असतानाच हा प्रकार उघड झाला. कार्यालयात अधिकारीच नसतात मग तक्रार कुणाकडे करायची असा प्रश्नही त्यांनी विचारला. नाशिकच्या मनमाडमधील रस्त्यांची दुर्दशा ठाकरे पक्षानं उघड केली आहे. अक्षरशः खडी आणि माती टाकून पाणी शिंपडून रस्ते बुजवलेत असा आरोप आहे. महिन्यापूर्वीच बनवण्यात आलेला सिमेंटचा रस्ता नगर परिषदेसमोरच खराब झाल्यानं ठेकेदाराचं पितळ उघडं पडलंय. त्यामुळे ठेकेदाराला कामाचे पैसे देऊ नये अशी मागणी ठाकरे पक्षानं केली आहे. कल्याणच्या चिकनघर परिसरातील महिलांनी पाण्यासाठी आंदोलन केलं. या भागात दीड ते दोन महिन्यापासून कमी दाबानं पाणी येतंय, तर कधी पाणी येतही नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. दिवसभरातून किमान दोन तास तरी सुरळीत पाणी पुरवठा झाल्यास न झाल्यास महापालिका मुख्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले. तसंच पंचनाम्यांचा अहवाल त्वरित सरकारपर्यंत पोहोचवा, त्यामुळेच आचारसंहितेनंतर शेतकऱ्यांना मदत मिळण्यात अडचणी येणार नाहीत असं मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी म्हटलंय. जळगावच्या जामनेरमध्ये जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नुकसानग्रस्त पिकांसह घरांचीही पाहणी केली. नुकसानाचे पंचनामे करून सरकारला अहवाल सादर करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. गेल्या एक ते दोन दिवसात जामनेर तालुक्यात अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात केळी, मका, ज्वारीचं नुकसान झालंय.